नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आणखीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे डे 4 आमचा आणि आज आम्ही निघालो आहे कशेळी बीच, पोखरबाव गणपती आणि कुणकेश्वर मंदिर. तर बघालच तुम्ही पुढे, तर स्टेट येऊन.
खालती घरं आहेत.
असं इकडे वाडा वगैरे साईडला पण असतात असे झालं ना.
हा, इथे पण वाडा आहे. आपण चाललोय ना इथे पण वाडा गाव आहे.
गाव?
हा, गाव का शहर काहीतरी आहे.
गावच असेल.
वाडा बघितलं नाही आपण.
तर आलोय आपण आता पोखरबाव गणपतीला. तर ही गणपतीची मूर्ती ही तलावातून निर्मित झाल्यामुळे याला पोखरबाव गणपती असे म्हणतात. तर पोखरबाव गणपतीबरोबरच इथे ओंकारेश्वर महादेवाचं मंदिर देखील आहे, जे की नैसर्गिक झऱ्याजवळ आहे. तर खूप शांत निसर्गरम्य वातावरण इथे होतं आणि खूप छान वाटत होतं.
मासे पायाशी येत आहेत. चावतायत बारीक.
हे बघ ना, मस्त वाटतं बघ. हे बघ, माझे हे पाहिलं किती
गर्दी वाटते मला इकडे. तर आपण आत्ता आलो आहे कुणकेश्वर महादेव मंदिरात, जे की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यात आहे. आणि हे जे मंदिर आहे ते समुद्रकिनाऱ्यालगत असल्यामुळे याला कोकण काशी असं पण म्हणतात. आणि इथलं जे शिवलिंग आहे ते स्वयंभू आहे असं मानलं जातं. तर जर तुम्ही कोकण ट्रिप करत असाल तर या मंदिराला अवश्य भेट द्या, खूप छान वाटतं इथे.
मंदिरात छान दर्शन झालं आमचं आणि त्यानंतर आम्ही नाश्ता वगैरे केला आणि मग आम्ही निघालो पुढे कशेळी बीचवर जायला. तर तिथून साधारण आम्हाला 1 ते 1.5 तास लागला आणि बघू शकताय तुम्ही पूर्ण ट्रॅव्हलिंगमध्ये छान असं पाणी, समुद्र असंच होतं, त्यामुळे ट्रॅव्हलिंग करायलाही मजा येत होती, असं काही बोर नाही झालं. आणि कोकण आहे शेवटी, तिथला निसर्ग एकदम डोळ्याला सुखावणारा होता.
आता आम्ही पोहोचलोय देवगड किल्ल्यावर आणि ही आहे देवगड किल्ल्याची एंट्री.
रांगोळी बघ काय छान काढले क्रांती. नको वाटलं.
बघू शकताय तुम्ही किल्ला फक्त
हा आहे देवगड किल्ला, पण याची फक्त तटबंदी शिल्लक आहे, बाकी पडलाय. आणि एक मंदिर आहे गणेश मंदिर, ते पण छान आहे इथलं.
तिकडे एक नेव्हीचा लाईट हाऊस दिसतोय.
शांत.
अजून दिसतंय का कुठं?
छोटे आहेत जांभळां करवंद एवढ्या कैऱ्या आहेत कोमल बाकी.
हे बघ, एक छोटा आहे बघ, तो घे ना छोटा.
तो लय माझ्या
ये दोन घे ना, ये दोन घे ना. उचल, उचल.
हे कोमल कोमल घे घे घे.
चल.
चौघांना चार, चला.
बसा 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 बसा, पळा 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 पळा. गाईज आम्ही माईज आम्ही कैरे तोडले.
मजा आहे.
थांबायला.
हा माल 2 नंबर आहे. हवा तिकडे पाठवा, 2 नंबर माल आहे. मग नंतर माझ्या नावावर बोलू नका. त्याच्यातला हवाय की ह्याच्यातला स्वस्त हवाय की महाग हवाय?
तुझ्या शाळेत काय करायचं?
कलिंगड आहे, चिक्कू आहे आणि
मॅडम, ह्यांना काय सांगा माहितीये का, चांगलं कलिंगड आहे ते 60 रुपये 70 रुपये आहे आणि हा
हा.
काय होतो?
हे बघा सुपारी, यातनं सुपारी हे सुकतं नारळ सारखं बनतं आणि मग यातनं सुपारी बाहेर पडते, आपली पूजेची सुपारी.
ए वो अच्छा दे, अच्छा दे, वो दे, वो दे, वो दे, वो दे, वो बोगा हुआ है ना, वो बोगा ऊपर वाला दे, वो ऊपर वाला दे.
हे बघा
आता ते घेतले ते
फोडू नको. मस्त आहे छोटं नारळ. आता आम्ही इथे फ्रुट्स घ्यायला थांबलोय.
ए
आमचा उपवास आहे. बघा मागे किती छान आहे ना, सगळीकडे आंब्याची झाड आहेत. देवगड, देवगड हापूस.
कसं आहे केतन?
सुंदर,
पिशवी मोठी.
खरोखर सुंदर.
तो कलिंगड गोड आहे का?
छान आहे.
सुंदर सुंदर. कुठे टाकायला?
तुमचं कलिंगड गोड होतं ना?
आता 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 आम्ही आलो कशेली बीचला आणि खाली खूप सुंदर व्ह्यू आहे कशेली टेबल पॉईंटला, तो दाखवतोच तुम्हाला.
आता आम्ही आलोय कशेळी बीचला. आम्ही खूप सुंदर असं पायऱ्याने खाली जाऊन मिनी बाली म्हणतात त्याला.
तर आता आलो आहे आम्ही कशेळी बीचला आणि व्ह्यू बघताय तुम्ही. तर इथे असं खाली पायऱ्या आहेत आणि उतरून आपल्याला जायचं आहे. तर बऱ्यापैकी ते खाली आहे. जाताना काही नाही वाटत, पण येताना खूप वाट लागते, खूप वरती चढून यावं लागतं. पण व्ह्यू खूपच अमेझिंग आहे. तर हा एक बीच मी रेकमेंड नक्कीच करेल की नक्कीच जायला पाहिजे. खूपच सुंदर व्ह्यू होता इथला.
याचं काय
बघा,
चाललोय कशेळी बीचवरून घरी. घरी म्हणजे जिजूंच्या मित्राकडे चाललोय. गर्दी बघताय तुम्ही, सॅटरडे आहे तर.
खरंच विकेंड्सला येऊ नका.
विकेंडला येऊ नका कोणीच. आम्ही तर विकेंडच्या आधीच आटपलं.
3000 रुपये त्यातले सगळं आतलं
फायनली कोमलला सूप मिळालंय. कोमलला झाली सर्दी आणि तिला सूप प्यायची इच्छा होते खूप. इकडे आमचं आहे व्हेज सूप, व्हेज मंचाव, त्यांचं नॉनव्हेज आहे आणि बाकीचं येतंय. तर आत्ता आम्ही आलो आहे खारेपटाणला. तर खारेपाटण या गावाची नेमकी त्या दिवशी यात्रा होती. तर जिजूंच्या फ्रेंडकडे आम्ही आलो होतो आणि आम्ही त्या दिवशी तिथे थांबणार होतो आणि नेमकी त्या दिवशी यात्रा असल्यामुळे आम्हाला तोही अनुभव घ्यायला मिळाला. तर मंदिर बघू शकताय तुम्ही, किती छान सजवलं होतं आणि खूपच सुंदर दिसत होतं मंदिर. तर खूप पॉझिटिव्ह वाईब्स येत होते आणि प्रसन्न वाटत होतं एकदम. तर छान होता आमचा हा पण अनुभव.
यांचं ना काळं काळं जिरं वाटत ना.
तर या यात्रेत ऑर्केस्ट्रा पण होता आणि खूप छान छान परफॉर्मन्स होते. तर आम्ही एक दोन बघितले आणि मग लेट झालो होतो, थकलो होतो, तर मग आम्ही घरी गेलो आणि छान रेस्ट केली. तर मग आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.